नमस्कार. आज आपण एका अशा न्यायालयीन प्रकरणाचा वेध घेणार आहोत जिथे कागदावरचे नियम आणि जमिनीवरचं वास्तव यांच्यात एक मोठी लढाई झाली. विचार करा, एक नर्स अठ्ठावीस वर्ष रुग्णांची सेवा करतीये. कोरोनाच्या काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून ती आघाडीवर काम करतीये आणि कर्तव्यावर असतानाच तिचा मृत्यू होतो. पण जेव्हा तुझ्या कुटुंबाला सरकारी मदतीची वेळ येते, तेव्हा एकच कागद आडवा येतो, फक्त एक निगेटिव्ह R T P C R report.
आणि हाच हाच या प्रकरणाचा गाभा आहे. ही कहाणी आहे अहमदनगरच्या मंदा गायकवाड यांची आणि हा संघर्ष आहे खरं तर तांत्रिक नियमावली विरुद्ध परिस्थितीजन्य सत्य. आज आपण पाहणार आहोत की या संघर्षात न्यायालयाने न्यायाची बाजू कशी उचलून धरली आणि या निकालाचे विशेषतः विमा क्षेत्रासाठी काय परिणाम होऊ शकतात.
अगदी. चला तर या प्रकरणाच्या खोलात जाऊया. याचिकाकर्ते होते मच्छिंद्र मारुती गायकवाड. त्यांच्या पत्नी मंदा गायकवाड एकोणीसशे त्र्याण्णव पासून अहमदनगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून कार्यरत होत्या.
म्हणजे जवळजवळ तीन दशक. खूप मोठा काळ आहे हा.
हो ना, त्यांनी संपूर्ण आयुष्य आरोग्यसेवेत घालवलं होतं. आणि मग करोनाची लाट आली. एकतीस मार्च दोन हजार एकवीस रोजी त्यांची नियुक्ती थेट राहुरीच्या कोविड केअर सेंटरमध्ये झाली.
म्हणजे त्या प्रत्यक्ष फ्रंटलाईन वॉरियर होत्या. त्यांचं काम थेट कोविड रुग्णांच्या संपर्कात येण्याचं होतं, त्यांची तपासणी करण्याचं होतं. यात यात जोखीम किती होती हे वेगळं सांगायला नको.
नक्कीच. आणि झालंही तसंच. तीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी त्यांना कोविडची लक्षणं दिसायला लागली. परिस्थिती इतकी झपाट्याने बिघडली की त्यांना एका खासगी रुग्णालयात दाखल करावं लागलं, जिथे त्यांची ऑक्सिजन पातळी फक्त साठ टक्क्यांपर्यंत खाली आली होती.
फक्त साठ टक्के? ही तर खूपच गंभीर स्थिती आहे.
हो, तिथून त्यांना सरकारी रुग्णालयात हलवलं गेलं, पण दुर्दैवाने पाच मे दोन हजार एकवीस रोजी त्यांचं निधन झालं.
हं. एका कोरोना योद्ध्याच्या कर्तव्यावर असताना मृत्यू झाला, त्यामुळे साहजिकच त्यांच्या पतीने प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पन्नास लाखांच्या विम्यासाठी दावा केला आणि हा दावा सिद्ध करण्यासाठी त्यांनी पुराव्यांचा म्हणजे एक डोंगरच न्यायालयासमोर ठेवला असेल.
हो, आणि हे पुरावे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. पहिला आणि सगळ्यात मोठा पुरावा होता एकोणीस एप्रिल दोन हजार एकवीसचा H R C T scan report. त्यात सिव्हिअर अटिपिकल व्हायरल प्न्युमोनिक्स असं निदान होतं आणि सी टी सिव्हिअरिटी स्कोअर होता पंचवीसपैकी सतरा.
एक मिनिट, सतरा पंचवीस स्कोर म्हणजे काय हे आपण जरा सोपं करून सांगूया. याचा अर्थ फुफ्फुसांना जवळपास अडुसष्ट टक्के इतकं गंभीर इन्फेक्शन झालं होतं. हा कोविड एकोणीस संसर्गाचा एक अत्यंत ठळक आणि महत्त्वाचा वैद्यकीय पुरावा मानला जातो.
बरोबर. दुसरा पुरावा होता तालुका आरोग्य अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र, ज्यात स्पष्ट लिहिलं होतं की मृत्यू कोविड एकोणीसमुळेच झालाय. आणि तिसरा, जो माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा पुरावा होता, तो म्हणजे स्वतः अहमदनगरच्या सिव्हिल हॉस्पिटलने दिलेला
मृत्यूचा दाखला.
हो, मृत्यूचा दाखला.
आणि त्या सरकारी दाखल्यात काय लिहिलं होतं? म्हणजे नेमकं कारण काय नमूद केलं होतं?
त्यात मृत्यूचं कारण अगदी स्पष्ट शब्दात दिलं होतं.
Cardio respiratory failure due to consequence of A R D S, B L pneumonitis and due to consequence of covid nineteen positive.
थांबा, म्हणजे सरकारी रुग्णालयाने स्वतः प्रमाणित केलं होतं की मृत्यूचं कारण कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह हेच आहे?
अगदी.
हे तर अविश्वसनीय आहे. तुमच्याकडे H R C T scan आहे, तालुका आरोग्य अधिकाऱ्याचं पत्र आहे आणि सरकारी हॉस्पिटलचा मृत्यू दाखला आहे, जो स्पष्टपणे कोविडचा उल्लेख करतोय. यानंतर दावा फेटाळण्यासारखं काही उरतच नाही असं कुणालाही वाटेल.
मलाही तेच वाटलं होतं, पण इथेच खरी मेख आहे. इतके भक्कम पुरावे असताना पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी अहमदनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा दावा सरळ सरळ फेटाळून लावला.
पण का? म्हणजे प्रशासनाने हा दावा नाकारलाच का? त्यांच्याकडे असं काय वेगळं कारण होतं?
त्यांच्याकडचं कारण खूपच साधं आणि काय म्हणतात त्याला, तांत्रिक होतं.
तांत्रिक म्हणजे?
योजनेच्या नियमाप्रमाणे दावा मंजूर होण्यासाठी कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह असल्याचा लॅब रिपोर्ट, म्हणजेच R T P C R चाचणीचा पॉझिटिव्ह अहवाल सादर करणं बंधनकारक होतं आणि याचिकाकर्त्याकडे असा कोणताही पॉझिटिव्ह रिपोर्ट नव्हता.
अच्छा, उलटं त्यांच्याकडे एक निगेटिव्ह रिपोर्ट होता, बरोबर?
अगदी बरोबर. एक मे दोन हजार एकवीस रोजी घेतलेल्या स्वॅबचा जो R T P C R report पाच मे रोजी आला, तो निगेटिव्ह होता.
हम्म म्हणजे प्रशासनाने इतर सर्व वैद्यकीय पुराव्यांकडे, अगदी स्वतःच्याच हॉस्पिटलच्या मृत्यू दाखल्याकडेही दुर्लक्ष केलं आणि केवळ याच एका कागदावर अवलंबून राहून दावा फेटाळण्याचा निर्णय घेतला.
थांबा, यात एक गंमत आहे. ज्या रिपोर्टच्या आधारावर दावा नाकारला, त्याच रिपोर्टमध्ये खाली एक टीप होती, नाही का?
हो, आणि इथेच प्रशासकीय कामातला विरोधाभास दिसतो. त्या निगेटिव्ह रिपोर्टवर स्पष्टपणे एक टीप होती. त्यात लिहिलं होतं, "A single negative test report does not rule out the possibility of infection."
म्हणजे एकच निगेटिव्ह चाचणी अहवाल संसर्ग होण्याची शक्यता नाकारत नाही.
अगदी. आणि प्रशासनाने ह्या अत्यंत महत्वाच्या वाक्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे नियम पाळण्याच्या नावाखाली नियमातच दिलेल्या सवलतीकडे कानाडोळा केला गेला. साहजिकच हे प्रकरण न्यायालयात गेलं. न्यायालयाने ह्या सगळ्याकडे कसं पाहिलं? त्यांनी हा प्रशासकीय तर्क स्वीकारला का?
अजिबात नाही. न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांच्या ह्या भूमिकेला पूर्णपणे अयोग्य ठरवलं. न्यायालयाचा दृष्टिकोन खूप स्पष्ट होता की केवळ एका R T P C R रिपोर्टवर, ज्याची अचूकता कधीच शंभर टक्के नसते, त्यावर अवलंबून राहणं चुकीचं आहे. न्यायालयाने याचिकाकर्त्याने सादर केलेल्या इतर भक्कम पुराव्यांवर, ज्याला ते ओव्हरवेल्मिंग एव्हिडन्स म्हणाले, त्यावर भर दिला.
म्हणजे न्यायालयाने त्या एच आर सी टी स्कोअरला आणि मृत्यूच्या दाखल्याला अधिक महत्त्व दिलं.
निश्चितच. न्यायालयाने म्हटलं की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा सिटी सिव्हिअरिटी स्कोर सतरा पंचवीस असतो आणि सरकारी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक स्वतः मृत्यूच्या दाखल्यावर कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह असं लिहितात, तेव्हा एका निगेटिव्ह R T P C R रिपोर्टला काहीही अर्थ उरत नाही.
हम्म.
म्हणजे R T P C R चाचणी ही निदानासाठी एक साधन आहे, तो काही अंतिम आणि एकमेव सत्य ठरवणारा निकष असू शकत नाही.
बरोबर. न्यायालयाने हेच स्पष्ट केलं.
आपल्या या निर्णयाला बळकटी देण्यासाठी त्यांनी काही जुन्या प्रकरणांचा आधार घेतला का? काही कायदेशीर दाखले दिले का?
हो, आणि ते दाखले या प्रकरणाला एक व्यापक कायदेशीर चौकट देतात. न्यायालयाने दोन महत्त्वाच्या प्रकरणांचा संदर्भ दिला. पहिलं प्रकरण होतं सर्वोच्च न्यायालयातील प्रदीप अरोरा विरुद्ध महाराष्ट्र सरकार. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने एक अतिशय व्यावहारिक दृष्टिकोन म्हणजे प्रॅग्मॅटिक व्ह्यू स्वीकारला होता.
त्यात काय झालं होतं? नेमकं काय होतं प्रकरण?
त्यात एका डॉक्टरचा विमा दावा नाकारला होता, कारण त्यांना सरकारने थेट कोविड ड्युटीवर बोलवल्याचा आदेश नव्हता.
अच्छा.
पण सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की डॉक्टरांना त्यांचं क्लिनिक उघडं ठेवायला सांगितलं होतं आणि त्या काळात क्लिनिक चालवणं हे कोविड ड्युटी करण्यापेक्षा कमी जोखमीचं नव्हतं.
हं.
म्हणजे न्यायालयाने शब्दांच्या पलीकडे जाऊन परिस्थितीचं वास्तव आणि कामाचं स्वरूप लक्षात घेतलं.
म्हणजे कायद्याचा शब्दशः अर्थ घेण्याऐवजी त्यामागचा उद्देश महत्वाचा मानला. आणि दुसरा दाखला कोणता होता?
दुसरा दाखला होता मद्रास उच्च न्यायालयाच्या बी वरलक्ष्मी विरुद्ध भारत सरकार या प्रकरणाचा. तिथे अशीच परिस्थिती होती, R T P C R report नव्हता. तेव्हा मद्रास उच्च न्यायालयाने खूप सुंदर निरीक्षण नोंदवलं. ते म्हणाले की जेव्हा सिटी स्कॅनसारखे निर्णायक पुरावे, ज्याला त्यांनी क्लिंचिंग डॉक्युमेंट्स म्हटलं, ते उपलब्ध असतील तेव्हा R T P C R रिपोर्टसाठी हट्ट धरण्याची गरज नाही.
आणि मला वाटतं त्यांनी अधिकाऱ्यांच्या भूमिकेवरही काहीतरी टिप्पणी केली होती ना?
हो, ती टिप्पणी खूप महत्वाची आहे. मद्रास उच्च न्यायालयाने म्हटलं होतं की अधिकाऱ्यांनी अशा प्रकरणांमध्ये तांत्रिक बाबींवर अडकून न राहता अधिक मानवतेने विचार केला पाहिजे.
With more humanness.
मानवतेने विचार केला पाहिजेचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे अधिकाऱ्यांनी नियम बाजूला ठेवून निर्णय घ्यावा का, की नियमांचा अर्थ लावताना अधिक उदारमतवादी दृष्टिकोन ठेवावा?
याचा अर्थ आहे की नियमांचा उद्देश लक्षात घ्यावा. जर योजनेचा उद्देश कोरोना योद्ध्यांना मदत करण्याचा असेल तर नियम त्या मदतीच्या आड येता कामा नयेत. नियमांचा वापर लोकांना वगळण्यासाठी नाही, तर पात्र लोकांना समाविष्ट करण्यासाठी व्हायला हवा. या दोन्ही दाखल्यांमधनं न्यायालयाने हेच स्पष्ट केलं की कल्याणकारी योजनांमध्ये कागदापेक्षा माणूस महत्त्वाचा आहे.
तर या सगळ्या तर्कांच्या आणि दाखल्यांच्या आधारे मुंबई उच्च न्यायालयाने अंतिम निकाल काय दिला?
निकाल अगदी स्पष्ट आणि निर्णायक होता. मुंबई उच्च न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांचा पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीसचा तो आदेश, ज्यात दावा फेटाळला होता, तो पूर्णपणे रद्द केला. आणि पुढे काय करण्याचे निर्देश दिले? फक्त रद्द केला की काही करायला पण सांगितलं?
नाही, स्पष्ट निर्देश दिले. न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की याचिकाकर्त्याचा दावा तात्काळ मंजूर करावा आणि पुढील कारवाईसाठी तो विमा कंपनी किंवा संबंधित प्राधिकरणाकडे पाठवावा. न्यायालयाने निकालात स्वच्छ शब्दात म्हटलं की उपलब्ध वैद्यकीय पुराव्यांवरून हे निःसंशयपणे सिद्ध होतंच की आरोग्य सेविकेचा मृत्यू कोविड संसर्गामुळे झाला होता.
वा, म्हणजे गायकवाड कुटुंबाला अखेर न्याय मिळाला. या संपूर्ण प्रकरणातून आणि निकालातून विमा आणि कायदेशीर क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी काय महत्त्वाचे मुद्दे समोर येतात? याचा त्यांच्या कामावर काय परिणाम होईल?
याचे खूप मोठे परिणाम आहेत. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दाव्यांच्या मूल्यांकनाची प्रक्रिया बदलेल. या निकालामुळे विमा कंपन्या आणि सरकारी एजन्सींना भविष्यात अशा दाव्यांचं मूल्यांकन करताना अधिक व्यापक दृष्टिकोन ठेवावा लागेल.
म्हणजे फक्त एक कागद नाही म्हणून दावा नाकारता येणार नाही.
बरोबर. केवळ एका कागदाच्या आधारावर, विशेषतः ज्याची अचूकता वादातीत नाही अशा पुराव्यावर अवलंबून राहून दावा नाकारणं आता कायदेशीर कसोटीवर टिकणार नाही.
म्हणजे आता त्यांना पुराव्यांच्या समग्रतेचा, म्हणजे टोटॅलिटी ऑफ एव्हिडन्सचा विचार करावाच लागेल.
अगदी. सीटी स्कॅन रिपोर्ट, डॉक्टरांचं निदान, मृत्यूचं प्रमाणपत्र यांसारख्या कागदपत्रांचं महत्त्व खूप वाढलंय. हा निकाल एक प्रकारे मान्य करतो की काही परिस्थितीत हे पुरावे R T P C R चाचणीपेक्षाही जास्त विश्वासार्ह असू शकतात.
म्हणजे विमा कंपनीच्या क्लेम ॲडजस्टरला आता फक्त चेकलिस्ट टिक करून चालणार नाही.
अजिबात नाही. त्याला प्रत्येक प्रकरणाच्या गुणवत्तेवर आणि उपलब्ध सर्व पुराव्यांवर विचार करावा लागेल.
आणि याचा धोरणात्मक स्तरावर काय परिणाम होऊ शकतो? सरकारला अशा योजनांच्या नियमांमध्ये काही बदल करावे लागतील का?
नक्कीच. भविष्यात सरकारला अशा कल्याणकारी योजनांची नियमावली अधिक लवचिक करावी लागेल. कोविड मृत्यूसारख्या व्याख्या अधिक व्यापक कराव्या लागतील. कदाचित त्यात असं लिहावं लागेल की R T P C R report positive असावा किंवा इतर ठोस वैद्यकीय पुराव्यांवरून कोविड नाईन्टीनची शक्यता सिद्ध व्हावी.
ज्यामुळे गायकवाड यांच्यासारख्या प्रकरणांमध्ये लोकांना न्यायासाठी कोर्टात जावं लागणार नाही.
अगदी.
तर आजच्या या सखोल चर्चेचा सारांश काढायचा झाल्यास आपण पाहिलं की मुंबई उच्च न्यायालयाने कशाप्रकारे एका निगेटिव्ह R T P C R रिपोर्टच्या तांत्रिक अडथळ्याला ओलांडून भक्कम वैद्यकीय पुराव्यांच्या आधारावर एका करोना योद्ध्याच्या कुटुंबाला न्याय दिला.
आणि या निकालाने हे पुन्हा एकदा सिद्ध केलं की कायद्याच्या अंमलबजावणीत नियमांच्या शब्दशः पालनापेक्षा त्यामागील उद्देश आणि मानवी दृष्टिकोन कितीतरी अधिक महत्त्वाचा असतो.
आणि तर या सगळ्याचा अर्थ काय? याचा सरळ अर्थ असा की कायद्याचा आत्मा त्याच्या शब्दात नाही, तर त्याच्या उद्देशात असतो. या योजनेचा उद्देश कोरोना योद्ध्यांच्या कुटुंबियांना आधार देणं हा होता, त्यांना कागदपत्रांच्या चक्रव्यूहात अडकवणं नाही. आणि न्यायालयाने तोच आत्मा जिवंत ठेवला.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न सोडून जाते. हा निकाल केवळ कोविड एकोणीस संबंधित दाव्यांपुरता मर्यादित राहील की भविष्यात इतर विमा किंवा सरकारी योजनांच्या दाव्यांमध्येही, जिथे तांत्रिक पुरावा जसं की एक लॅब रिपोर्ट आणि परिस्थितीजन्य पुरावा जसं की डॉक्टरांचं निदान यांच्यात संघर्ष निर्माण होईल, तिथे हा एक मार्गदर्शक तत्व म्हणून वापरला जाईल? आणि याचा पुरावा कायद्याच्या म्हणजे लॉ ऑफ एव्हिडन्सच्या पारंपरिक व्याख्येवर काय परिणाम होऊ शकतो, जिथे आपण अनेकदा एकाच ठोस पुराव्यावर जास्त अवलंबून राहतो, यावर विचार करायला हवा.